दुर्दैवानं सैफ अली खानसारखा एक कलाकार आहे, त्याच्यावरती हल्ला झाला, गंभीर स्वरूपाचा हल्ला आहे. त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा सरकार उघडं पडलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मी वारंवार सांगतोय, आज आम्ही अग्रलेखात सुद्धा सांगितलेलं आहे सामनाच्या, महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 वर्षापासून लॉ अँड ऑर्डर ज्याला आपण म्हणतो, कायदा आणि सुव्यवस्था ही वाऱ्यावर आहे. सरकार निवडणुका, सभा संमेलनं, उत्सव, प्रधानमंत्र्यांचं आगत स्वागत, शिबिरं याच्यामध्ये गुंतून पडलंय. त्याच्यामुळे बीडपासून मुंबईपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठेही कायदा आणि सुव्यवस्था उरलेली नाही. सैफ अली खानवरती चाकू हल्ला झाला, मोठा कलाकार आहे. काल देशाचे प्रधानमंत्री मुंबईत होते, त्याच्यामुळे सगळी सुरक्षा व्यवस्था तिकडे असणार. प्रधानमंत्री जरी मुंबईत असले तरी या राज्यामध्ये काय चाललंय हा प्रश्न एकदा या राज्याच्या गृहमंत्र्यांनी स्वतःला विचारायला हवा. आम्ही त्यांच्यावरती काही भाष्य केलं की त्यांना यातना होतात, वेदना होतात, पण महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेला सुरक्षा नाहीच आहे. रस्त्यावर, घरात, झोपड्यात, चाळीमध्ये कुठेही चोर आणि दरोडेखोर घुसतायत, बँकात घुसतायत. पण आता हे जे कलाकार आहेत मोठे मोठे, ज्यांच्या घराला बाहेर सिक्युरिटी आहे, त्यांना स्वतःला सुरक्षा व्यवस्था आहे, तिथेही सरळ चोर घुसतात आणि हल्ला करतात. खरं म्हणजे हा नरेंद्र मोदी यांना धक्का आहे, प्रधानमंत्र्यांना. 15 दिवसापूर्वी सैफ अली खान सहकुटुंब मोदींच्या भेटीला गेले होते आणि प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या कुटुंबाबरोबर 1 तास व्यतीत केला होता आणि त्यानंतर सैफ अली खानवरती हल्ला झाला. तो चोराने केलाय, कोणी केला हा पुढला प्रश्न. पण या राज्यामध्ये कोणीही सुरक्षित नाही. महिलांना रस्त्यावर फिरणं मुश्किल झालेलं आहे. हे राज्याच्या गृहमंत्र्यांनी समजून घेतलं पाहिजे. या राज्याची 90% सुरक्षा पोलीस हे महायुती म्हणून जो काय प्रकार आहे, त्यांचे आमदार जे फुटलेले लोक आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी आहे. कोणी साधा आमचा उपशाखा प्रमुख जरी फोडला तरी त्याला 2 गनर दिले जातात, उपतालुका प्रमुख फुटला तरी त्याला 1 गनर दिला जातो, असं ते त्यांचं कोष्टक आहे. जिल्हा प्रमुख फोडला तर 5 गनर दिले जातात. पण सामान्य माणसाला कोणती सुरक्षा नाही. गद्दार आणि बेईमान, भ्रष्टाचारी, बिल्डर्स यांना सुरक्षा आहे, पूर्ण सुरक्षा आहे.
सैफ अली खानला सुरक्षा असणार 100%. सैफ अली खान तर त्यांना या सरकारनं पद्मश्री दिलाय, भारत सरकारनं कधी काळी. तर पद्मश्री किताब असलेल्या व्यक्तीला सुद्धा मुंबईमध्ये सुरक्षित राहता येत नाही, हे आज पुन्हा एकदा दिसलं. आता ह्याच्यावरती कोण काय भाष्य करणार? पोलीस तपास करतील, चोराला पकडतील, पण तुम्ही अशा किती चोरांना पकडणार आहात? मुळात कायद्याचं उल्लंघन करणं, अशा प्रकारचा हल्ला करणं, ही भीती जी आहे कायद्याच्या संदर्भातली, ही भीती आज कोणाच्याही मनात राहिली नाही. दुर्दैवानं सैफ अली खान सारखा एक कलाकार आहे, त्याच्यावरती हल्ला झाला, गंभीर स्वरूपाचा हल्ला आहे. त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा सरकार उघडं पडलेलं आहे. का कसं काय बघणार? देवेंद्र फडणवीसांनी बघायला पाहिजे, यात आम्ही काय बघणार? मगाशीच बोललोय ना, अशा प्रकारच्या घटना, अशा प्रकारचे गुन्हे वाढत चाललेले आहेत. आता नागपूर हे मुख्यमंत्र्यांचंच गाव आहे आणि 100 महिलांवरती अत्याचार होईपर्यंत पोलीस काय करत होते? हे काय एका दिवसात झालेलं नाहीत. गेल्या 3-4 वर्षापासून स्वतः देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री आहेत, तेव्हा त्यांनी याच्यावर भाष्य केलं पाहिजे. चला संपलं.
सर, वाल्मिक कराड याच्या चौकशीमध्ये काही परदेशी सिम कार्ड देखील त्याच्याकडून आढळून आले.
बघा, हा तपासाचा विषय आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी
मग आमच्या हिशोबानं हा या विषयावरती पडदा पडलेला आहे. वाल्मिक कराड यांच्या संदर्भात जी लोकांची मागणी होती की त्यांना संतोष देशमुख प्रकरणात त्यांची चौकशी व्हायला पाहिजे, त्यांना मकोका कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, सरकारने ती कारवाई केलेली आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरती प्रत्येक तपासावरती काय आहे त्याच्यावरती भाष्य देणं आणि तो प्रश्न विचारणं हे तपासामध्ये अडथळे निर्माण करण्यासारखं आहे. प्रधानमंत्र्यांचं भाषण आपण काळजीपूर्वक पहा. माझ्या माहितीप्रमाणे एक गंभीर गोष्ट आहे, हा राजकीय मेळावा संरक्षण दलाच्या जागेत झाला, नौदलाच्या सभागृहात झाला अशी माझी माहिती आहे. आपण माहिती घ्या. जर इंडियन नेव्हीच्या एखाद्या सभागृहात भारतीय जनता पक्षाच्या किंवा त्यांना त्यांच्या समर्थक आमदारांचा, खासदारांचा मेळावा झाला असेल तर ही संधी इतर पक्षांना मिळणार आहे का? ही लष्कराच्या, हवाई दलाच्या, नौदलाच्या जागेत, सुंदर जागेमध्ये खानपान सेवेसह हा मेळावा जर झाला असेल असं मी ऐकतोय, आज वृत्तपत्रात बातम्या सुद्धा आहेत, तर ती गंभीर आहे. मग या मेळाव्याचं पैसे कोणी भरले? जे काय बिल असेल, भाडा असेल, ते भरले का? आणि ही मुभा सगळ्यांना मिळणार आहे का? आम्हालाही कुलाब्याच्या नेवीनगरला त्यांच्या सभागृहात सभा घ्यायची आहे, आम्हालाही संधी मिळणार आहे, आम्हाला नेवीनगरमध्ये मेळावा घ्यायचा आहे. जर तुम्ही भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या लोकांनाही संधी देत असाल तर आम्हालाही मिळायला पाहिजे ना. देश सगळ्यांचा आहे, पब्लिक प्रॉपर्टी असेल तर आम्हाला मिळायला पाहिजे. दुसरा तुमचा प्रश्न की प्रधानमंत्र्यांनी काय सांगितलं, एकमेकाविषयी द्वेषभावना ठेवू नका. म्हणजे काय? द्वेषभावनेचे सगळ्यात मोठं कोठार आहे भाजपा किंवा तुम्ही स्वतः, तुम्ही स्फोट करताय द्वेषभावनेचे. ते असंही म्हणाले आपल्या आमदारांना की प्रतिमा जपा, इमेज को, इमेज अपनी क्या करिए, रखो ठीक से. अब जिस पार्टी में धनंजय मुंडे है, भुजबल जी है, एकनाथ शिंदे जी है, हसन मुशरीफ है, अजित पवार है, प्रफुल्ल पटेल जी है, इनके ऊपर खुद प्रधानमंत्री ने भ्रष्टाचार के आरोप किए हैं. हा, यांच्यावरती प्रधानमंत्र्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत. हे सगळे लोक ज्या मंचावर उपस्थित आहेत किंवा पक्षात आहेत त्या पक्षाचे प्रमुख सांगतात आपल्या आमदारांना प्रतिमेला जपा. हा किती मोठा विनोद आहे.